Parbhani तालुक्यातील तरोडा येथील गटक्रमांक 252 भानुदास नरहरी दंगाणे यांच्या मालकीच्या जमिनीतील हिस्सा वाटप करून विभागून देण्यासंदर्भात प्रचलित नियमानुसार कार्यवाही करण्यासाठी जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी यांनी दिनांक 21 मार्च 2023 रोजी पत्राद्वारे आदेशित केले होते. परंतु या प्रकरणी टाळाटाळ केली जात होती. या प्रकरणी पोलीस अधीक्षकांना दिनांक 5/7/2024 रोजी पोलीस प्रशासनाच्या वतीने ताबा घेण्यासाठी बंदोबस्त देण्याचे पत्राद्वारे कळविले. सदरील प्रकरण हे न्यायालयात न्यायप्रविष्ट होते. कोर्ट वाटप क्रमांक जा क्रमांक महसूल विभाग कोर्ट डिग्री 89/2023 नंतर माननीय न्यायालयाच्या आदेशानुसार डिग्री अंमलबजावणी करून त्याबाबतचा अंतिम पूर्तता अहवाल, पंचनामा, ताबा पावती, फेरफार सातबारा व इतर अनुषंगिक कागदपत्रासह सादर करण्याचा आदेश माननीय जिल्हाधिकारी आंचल गोयल यांनी दिला होता. सदरील प्रकरणी दिनांक 9 जुलै 2024 रोजी तहसीलदार, पोलीस प्रशासनाचा तगडा बंदोबस्त तसेच भूमी अभिलेख कार्यालयातील अधिकारी उपस्थित मोजणी करण्यात आली. सदरील प्रकरण हे ॲडव्होकेट श्रीधर योगीराज पाचलिंग यांनी वादीच्या वतीने युक्तिवाद करत प्रकरण निकाली काढले. प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, DLP news, Parbhani.